गांजा बाळगल्या प्रकरणी टाकळीवाडीचा तरुण ताब्यात. मिरजहून एसटीने कुरुंदवाडात आल्यानंतर पोलिसांच्या सापळ्यात अडकला. टाकळीवाडी येथील ऋषिकेश रामचंद्र वडर, वय वर्ष एकवीस, हा मिरज येथून गांजा खरेदी करून मिरज कुरुंदवाड एस टी बसमधून कुरुंदवाड बस स्थानक येथे आला असता कुरुंदवाड पोलिसांनी चौतीस हजार रुपयांच्या गांजासह ताब्यात घेतलं.
टाकळीवाडी येथील तरुण ऋषिकेश रामचंद्र वडर यांची टाकळीवाडी येथे पानपट्टी असून या ठिकाणी विक्री करण्यासाठी मिरज येथून चौतीस हजार रुपये किमतीचा एक हजार सातशे ग्राम गांजा खरेदी करून मिरज कुरुंदवाड सिटी बसने कुरुंदवाड येथील संशयित आरोपी वडर हा येणार असल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळाली होती. या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या पथकाने बस स्थानक जवळ असणाऱ्या शिकलगार वसाहत ते शिवतीर्थकडे जाणाऱ्या रस्त्यावर वडर याला गांजासह रंगेहात पकडलं. या पथकात पोसई Sagar Pawar, police head constable Dnyandev Sanap, police Naik Santosh Sable, police constable Sachin Pujari, गोपनीय Farooq Jamadar, police head constable Balaso Koli, police head constable Vivek Karade हे होते. अधिक तपास पोसई सागर पवार हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.